नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मक्याचे दाणे आणि ज्वारीच्या पिठापासून बनलेला अगदी चमचमीत, कुरकुरीत आणि चवीला अगदी उत्तम असा नाश्ता. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशा प्रकारचा नाश्ता आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे मक्याचे दाणे घेतले. मी इथे मक्याचं कणीसच आणलं होतं आणि त्याचे मक्याचे दाणे काढून घेतले होते. तुमच्याकडे जर फ्रोझन असेल तरी चालेल, तेही सुद्धा घेऊ शकता. एक वाटी घ्यायचे, अर्धी वाटी त्याच्यात ते वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर आपण हे सगळे दाणे आपण काढून घ्यायचे, म्हणजे जे पेस्ट केली आहे ती काढायची आहे आणि जे बाकीचे दाणे आपण ठेवले ते आपण नंतरचा वापर करायचे. आता ही सगळी पेस्ट काढली गेली तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. एक कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे. नंतर जे मकाचे दाणे आपण ठेवले होते ते त्याच्यामध्ये अशाच पद्धतीने टाकायचे. नंतर टाकायचे त्याच्यामध्ये गाजर टाकायचे, त्याचबरोबर सिमला मिरची टाकली. या ठिकाणी तुम्हाला कोणती एखाद्या भाज्या तुम्हाला घालायच्या असतील, कोबी असेल किंवा सिमला मिरची दुसऱ्या रंगाच्या दोन असतील किंवा आणखीन काही घालायचं असेल, एखादी कांद्याची पात असेल तर ती सुद्धा घालू शकता. हिरवी मिरची आल्याची पेस्ट टाकायची आणि इथे मी पनीर घरीच केला होता, तो हाताने कुस्करून टाकले. आणि पनीरसुद्धा असेल तर घालू शकता, नसेल तरी चालेल, हरकत नाही. नंतर घालायचं तांदळाचं पीठ 1 चमचा, त्याला थोडासा कुरकुरीतपणा येतो. त्याचबरोबर इथे कुठे मसाले जास्त काही नाही, फक्त काश्मीरी लाल तिखट इथे फक्त रंगासाठी आणि चव देण्यासाठी इथे मी पावभाजी मसाला टाकलाय. तुम्ही आणखीन जर कोणता मसाला तुम्हाला टाकायचा असेल गरम मसाला तर टाकू शकता आणि नाही टाकला तरीसुद्धा हा नाश्ता अगदी छान लागतो. नंतर टाकायचं आपण ते 2 मोठे चमचे ज्वारीचं पीठ. आता हे ज्वारीचे पीठ टाकल्यानंतर कोथिंबीर चांगली भरभरून टाका. मुलांना आवडावा म्हणून आपण काय करायचं, त्याच्यामध्ये एखादा चीज क्यूब असेल ना तर तो कुस्करून ह्याच्यामध्ये टाकायचा. चीज क्यूब नाही टाकला तरीसुद्धा त्या पनीरमुळे सुद्धा त्या नाश्त्याला अगदी चव छानच होते. आता अशा पद्धतीने आपण चीज क्यूब टाकला. नंतर सगळं मिश्रण आपण एकजीव अगोदर करून घ्यायचं, चांगलं अगदी व्यवस्थित करून घ्यायचं. मीठ, चीज, पनीर जे काही टाकलं अगदी चांगलं व्यवस्थित एकजीव करायचं. जरासं हवं असेल तर तुम्ही पाणी याच्यामध्ये शिंपडून जरासं टाकून त्याला अगोदर मिक्स करून घेऊ शकता. तर मी हातानेच इथे केलंय. आता अशा प्रकारे मला थोडंसं पीठ कमी वाटतंय म्हणून याच्यामध्ये काय करणार आहे, ज्वारीचे पीठ त्यात टाकायचं. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की पीठ कमी लागतंय, म्हणजे त्याची बाइंडिंग होत नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि ते मी 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकले आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर हे मिश्रण पुन्हा आपण चांगलं व्यवस्थित करू. जास्त घट्ट असं नाही करायचं, अगदी चांगलं मी तुम्हाला हातात दाखवते बघा, याच पद्धतीने करायचं. आता हे मिश्रण रेडी झालंय तर आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. तवा गरम केला तर त्याच्यात तेलही गरम चांगलं झालंय, तर अशा पद्धतीने चमच्याने आपण त्याच्यात टाकायचं. अगदी व्यवस्थित, जास्त जाड नाही आणि पातळी नाही, अशा पद्धतीने करायचं. आणि नंतर जर चमच्याने होत नसेल तर हाताने सगळ्यात अगदी उत्तम होतं, तर हाताने अशा पद्धतीने काढून नंतर आपण त्याला फक्त 1-2 मिनिटांसाठी त्याला झाकून ठेवायचं. त्यामुळे काय आतमध्ये चांगलं ते कच्चं राहणार नाही, अगदी चांगलं भाजलं जाईल.
आता 1-2 मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर बघा अगदी छान असं आपलं आतमध्ये भाजलं गेलं जातं. खालूनही छान तुम्हाला दाखवतं, अगदी उलट केल्यानंतर बघा अगदी रंग सुरेख आलेला आहे, म्हणजे आपल्या इथे कुठेही कच्चं राहणार नाही. आता पुन्हा अशा प्रकारे उलट केल्यानंतर पुन्हा त्याला भाजून घ्यायचे. आता मात्र झाकून ठेवायची गरज नाही, जरासं तेल टाकू शकता. इथे तुम्ही हवं असल्यास बटरचा सुद्धा वापर करू शकता. तेल नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण नॉनस्टिक आहे. असं सुद्धा तुम्ही व्यवस्थित, जर तुम्ही तेल जास्त खात नसाल तर नाही वापरलं तरी चालेल. अगदी मस्त असं आपले हे नाश्ता रेडी झाले आहे. बघा रंग सुरेख आलेला आहे आणि दोन्ही बाजूने अगदी छान असं अगदी चांगलं भाजलं गेलं आहे. तशाच पद्धतीने आपण सगळे जे बाकीचे ते करून घ्यायचे आणि लगेच मी याला काढून घेतलं आहे. बघा त्याबरोबर एक चटणी बनवली होती, कोथिंबीर पुदिना वगैरे घातलेली. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारच्या चटण्या, वेगवेगळ्या चटणी दाखवलेली आहेत, ती नक्की बघायची. आणि तुम्हाला तोडूनही दाखवते किती मस्त असं झालं आहे, कुठेही कच्चं नाही आणि खायला अगदी उत्तम लागतं. संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर कधी खायचे तर खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सोपं आहे, सगळ्या भाज्या वगैरे कापून ठेवायच्या म्हणजे झटपटही बनेल. रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.